हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण SYBA PSY 217 बालसंगोपन आणि बालविकास या बुक्समधून IMP topics बघणार आहोत. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे अगदी फ्री आहे. तुम्ही सबस्क्राईब केल्याने तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आज आपण घटक क्रमांक 10 भाषा कौशल्य व त्याचा विकास ह्या बुक्समधून IMP topics बघणार आहोत. जर तुम्हाला एक्झामच्या वेळेस असा प्रश्न आला, भाषा विकास कसा होतो किंवा भाषा विकास म्हणजे काय आणि भाषा विकास कसा होतो, भाषा विकास याच्यावरती काही तुम्हाला प्रश्न आला तर तुम्ही मनाच्या भाषेत असं उत्तर द्यायचं आहे. मी तुम्हाला वाचून दाखवते, ते ऐकून तुम्हाला मनाच्या भाषेत उत्तर द्यायचं आहे, तसं पद्धतीने लिहायचं आहे. भाषा हे इतरांशी संबंध प्रस्थापित व दृढ करण्यासाठी उपयोगी पडणारे एक प्रभावी माध्यम आहे. आपले विचार व भावना दुसऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी भाषेचा आधार घेणे आवश्यक ठरते. प्रौढपणी भाषा सराईतपणे वापरली जाते, पण मुले ही भाषा कशा रीतीने शिकतात, त्यांच्या भाषेचे स्वरूप सुरुवातीला कसे असते व ते नंतर कसे बदलत जाते ते आपण आता पाहू. माझ्या बाबांनी काल TV आणला, आमच्या बकरीला छान छान बाळ झालं, अशा प्रकारची वाक्ये साधारण 4 वर्षाची मुले बोलताना आपण ऐकतो आणि आपल्याला आश्चर्य वाटते की 1.5 वर्षाची असताना नुकतेच शब्द बोलायला शिकलेली हे मुले चौथ्या वर्षी अशी पूर्ण वाक्य कशी बोलू शकतात. पण हे घडते कारण ह्या वयात भाषा विकास अगदी झपाट्याने होत असतो आणि म्हणूनच 1.5 वर्षाचे असताना फक्त 25 शब्द समजणाऱ्या मुलाला 6व्या वर्षी जवळजवळ 14,000 शब्द कळू लागतात. यावरूनच भाषा विकासाच्या प्रचंड वेगाची कल्पना यावी. फक्त शब्दसंग्रहातच भर पडते असे नव्हे, तर वाक्यरचना सुधारते, वाक्यांची लांबी वाढते. उदाहरणार्थ, आई, दुदू असे म्हणणारे 2 वर्षाचे मूल चौथ्या वर्षी आई मला भूक लागली, दूध दे ना लवकर असे म्हणू शकते. त्यांचे उच्चार स्पष्ट व भाषा शब्द होते. 5 वर्षे वयाच्या शंकर व श्याममध्ये चाललेला हा संवाद पहा. शंकर, चल रे कैऱ्या पाडायला जाऊया. तर श्याम म्हणतो, नको, आई रागवेल, मी नाही येणार. शंकर म्हणतो, अरे पण आईला कसं कळणार, ती तर बाहेर गेलीये, ह्या शेताच्या पलीकडेच तर जायचंय, आपण धावत जाऊ आणि लवकर येऊ, चल पटकन. या संवादात आपल्याला काय आढळेल? कैरी, कैऱ्या, एकवचन अनेकवचन, मी नाही येणार, नकारात्मक वाक्यरचना. आईला कसं कळेल, कळलं, आईला कसं कळेल प्रश्न, लवकर क्रियाविशेषण, चल पटकन आज्ञावाचक वाक्य. म्हणजेच भाषेचे विविध पैलू आपल्याला इथे पाहायला मिळाले. तसेच भाषेचा वापर आता मुले वेगवेगळ्या कारणासाठी करू लागतात. फक्त स्वतःच्या गरजांची जाणीव करून देणे एवढाच उद्देश राहत नाही, तर गाणी म्हणणे, गोष्टी सांगणे या कारणासाठीही भाषा वापरली जाते. मुलांचा शब्दसंग्रह झपाट्याने वाढत असतो. मुलांचा शब्दसंग्रह 2.5 वर्षे 450 शब्द, 4.5 वर्ष 1900 शब्द, 5.5 वर्ष 2300 शब्द. या शब्दांचा उपयोग मुलांना स्वतःच्या भावना व गरजा व्यक्त करण्यासाठी होतो. भाषेवर प्रभुत्व मिळवायचे म्हणजे मुलाला भरपूर शब्द समजले व वापरता आले पाहिजे. मुलाला जितके शब्द वापरता येतात त्याहून कितीतरी पटीने जास्त शब्द समजत असतात. उदाहरणार्थ 5 वर्षाच्या मुलाला बी पेरण्यापासून ते झाड मोठे होईपर्यंतच्या अवस्था जर आपण समजावून सांगितल्या तर त्या त्याला समजू शकतात. विशेषतः यावेळी आपण चित्राद्वारे किंवा प्रत्यक्ष बी व झाड दाखवून त्यातील वाढ त्याला समजावून सांगितली तर त्याला समजते. पण ते मूल ही प्रक्रिया जशीच्या तशी आपल्याला पुन्हा सांगू शकत नाही, कारण वापरता येणारा शब्दसंग्रह इथे तोकडा पडतो. अ. मुलांचे अनुभव वाढवावेत. प्रत्येक मुलाचा शब्दसंग्रह सारखाच असतो असे नाही. काहींना जास्त शब्द माहीत असतात तर काहींना कमी. ते प्रत्येक अनुभवावर, मुलांच्या अनुभवावर अवलंबून असते. मुलाला जितका प्रत्यक्ष अनुभव जास्त तितका त्याचा शब्दसंग्रह वाढत जातो.
उदाहरणार्थ, शहरी वातावरणात वाढलेल्या मुलाला आगगाडीतील मालगाडी, थेट गाडी व लोकल गाडी हे शब्द त्याच्या अर्थासकट माहीत असतील, तर आदिवासी जमातीतील मुलाला सापाच्या विविध जातीचे नावे परिचित असतील. शब्दसंग्रह वाढण्यासाठी आपणही मुलाला शब्दाचे अर्थ पूर्णपणे समजावून सांगितले पाहिजेत. प्रसंगी खऱ्या वस्तू किंवा चित्रे दाखवून त्यांच्या डोक्यातील शब्द पक्के केले पाहिजेत. उदाहरणार्थ, विविध भाज्यांची नावे फक्त सांगून चालणार नाही, तर त्या प्रत्यक्ष दाखवून मग त्यांची नावे सांगावीत. बरेचदा जो मुलगा बुद्धिमान त्याचा शब्दसंग्रह मोठा असे समीकरण मानले जाते. समीकरण मानले जाते. वास्तविक शब्दसंग्रह हा काही केवळ मुलांच्या बुद्धीवर अवलंबून नसतो. कित्येकदा सुमार बुद्धीच्या मुलांच्या शब्दसंग्रहातही आपण भर घालू शकतो. शिवाय नव्याने शिकलेल्या शब्दांचा पुन्हा पुन्हा उपयोग करण्याची संधी देऊ शकतो. त्यामुळे मुलाला वापरात येणाऱ्या शब्दसंग्रहात भर पडत राहते. थोडक्यात आपण असे म्हणू शकू की मुलाच्या भाषेचे स्वरूप खूप व्यापक होते, पण स्वरूप व्यापक झाले म्हणून बोलताना मुले चुका करीत नाहीत असे नाही. इथे आपलं उत्तर संपत आहे. आता पुढचा प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. इथे आपण थांबू.